नाही. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या mission police bharti या यूट्यूब चॅनलवरती आणि लक्ष्य करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. चला रे, चालू झालं. पहिले दोन मिनिट बाळांनो, एक दोन मिनिट सर्वांनी लिंक शेअर करायची आहे. ठीक आहे, तुमच्या लाडक्या चॅनलसाठी mission police bharti या यूट्यूब चॅनलसाठी सर्वांनी काय करायची आहे, लिंक शेअर करायची आहे. ठीक आहे, अतिशय महत्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. चला, आवाज आणि व्हिडिओ एकदा क्लिअर आहे का मला सांगा बरं. आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? क्लिअर आहे? चालू करायचं का? चला चला सर्वांना एकदा लिंक शेअर करा पटपट पटपट. आणि लिंक शेअर करत असता असता प्रश्नांचं उत्तर सुद्धा दिलेलं आहे. जय हिंद बाळा. ओके, सर्वांनी केली का लिंक शेअर केली का बाळा? पूजा, सुनील, देवा, रामेश्वर, अजय. अरे ठीक आहे, खा ना, मी माळकरी माणूस आहे पण बाळा तू मटण बनवत असाल तरी. ओके चला, ठीक आहे, ओके चालू करूया बाळांनो. सर्वजण तयार आहात का? बर चला, पहिला प्रश्न आहे आणि पहिल्या प्रश्नासाठी सर्वजण तयार आहात का? लक्षात घ्या बाळांनो, पाऊस बऱ्याच ठिकाणचा उघडलेला आहे आणि त्यांनी जे वेळापत्रक दिलेलं आहे त्या वेळापत्रकानुसार निसर्ग सुद्धा त्यांना साथ देत आहे. म्हणजे शंभर टक्के भरती ही होणार आहे असं गृहीत धरून डोळ्यासमोर ठेवून चला. व्यवस्थित डाईट करा, व्यवस्थित झोप घ्या आणि जे तुमचा इव्हेंट कमी आहे त्या इव्हेंटकडे जास्त करून लक्ष द्या. ओके ठीक आहे, अभ्यास लायब्ररी जॉईन करा, रूमवरती असाल रूमवर करा. आपला क्लास संध्याकाळी असतो, दिवसभर लायब्ररीमध्ये थकून येता, म्हणून आपण आठ वाजता हा क्लास घेतलेला आहे की जेणेकरून तुमचा दिवसभरचा वेळ आणि संध्याकाळचा वेळ वाया जाऊ नये हाच उद्देश आहे. ओके चला, नमस्कार सर्वांना, चालू करूया. ठीक आहे, ओके.
तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण आज जी प्रश्नपत्रिका घेतलेली आहे एस आर पी गट जो सोलापूरला आमच्या इथंच आहे, सोलापूरमध्येच आहे, आणि एस आर पी गट क्रमांक दहा, एस आर पी गट क्रमांक दहा जो आहे त्याचीच आपण प्रश्नपत्रिका घेतलेली आहे. ओके, त्याचीच आज आपण प्रश्नपत्रिका घेतलेली आहे. ठीक आहे, चला लक्षात घ्या, पहिल्या प्रश्नासाठी तयार राहा. राज्य राखीव police बल गट क्रमांक दहा म्हणजेच एस आर पी गट क्रमांक दहा या ठिकाणची जी दोन हजार तेवीस ची जी प्रश्नपत्रिका झालेली आहे त्याच्यामधले बुद्धिमत्ताचे आणि मराठीचे प्रश्न घेतलेले आहेत. बुद्धिमत्ताचे जे अवघड वाटतात ते प्रश्न घेतलेले आहेत, मराठी जे अवघड वाटतात ते प्रश्न घेतलेले आहेत. पहिल्या प्रश्नासाठी सर्वजण तयार असाल, हा आहे तुमचा, लक्षात घ्या, पहिल्या प्रश्नासाठी सर्वजण तयार असाल, हा आहे तुमचा पहिला प्रश्न. लक्षात घ्या, इथूनच नारळ फुटणार आहे म्हणून पहिलाच समानार्थी शब्द घेतलेला आहे. नारळ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा, कारण का mission police bharti या युट्यूब चॅनलवरच्या विद्यार्थ्यांचाच नारळ फुटणार आहे हे आपण आज नक्की छातीठोकपणे सांगतो. ठीक आहे, एस आर पी क्रमांक दहा ला नारळ जो फुटणार आहे, पहिला विद्यार्थ्याचा जो रिझल्ट येणार आहे तो आपल्याच विद्यार्थ्याचा असणार आहे, हे मी छाती ठोकपणे सांगू शकतो आणि तुम्ही तो रिझल्ट देणार ही मला खात्री आहे. नक्की चला, नारळ या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? नारळ या समानार्थी शब्दाचा, राईट, अगदी बरोबर आहे. नारळ याला समानार्थी शब्द काय आहे? आणि सोपा प्रश्न आहे, लक्षात घ्या, एकदम सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, आणि याचं उत्तर आहे बाळांनो, याचं उत्तर आहे, सोपा प्रश्न आहे, श्रीफळ. याला आपण काय म्हणतो बाळांनो? श्रीफळ म्हणतो. श्रीफळ आणि माझा सत्कार करण्यात आला असं म्हणतो. म्हणजे नारळ या शब्दालाच समानार्थी शब्द काय आहे? श्रीफळ. लक्षात घ्या, तुम्ही ही एस आर पी झाला झाला तर मी इथं माझ्या क्लासमध्ये तुमचा शाल आणि श्रीफळ देऊन नक्की सत्कार करेन, कधीच विसरणार नाही. ओके, नेक्स्ट पुढचा प्रश्न असेल, मराठी एक बुद्धिमत्ता घेतलेला आहे. ओनामा या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द सांगा. चला रे, ओनामा या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द सांगायचा आहे. ओनामा करणे याच्या विरुद्ध शब्द सांगायचा आहे. अगदी बरोबर. इकडले बी क्लासला आहे, इकडल्या पण क्लासला आहे. शाबास रे. उत्तर येऊ द्या. ठीक आहे ना, आवाज पाहिजे क्लिअर. ओके, एकदा हो बाळा, थोडासा नेट प्रॉब्लेम असू शकतो. ओके, चला.
चला रे उत्तर द्या, पटपट पटपट उत्तर द्या. ठीक आहे, एकदम सोपा आणि एक मार्क मिळवून देण्यासारखा प्रश्न आहे, अगदी सोपा आहे. ठीक आहे, हा थोडासा अडकेल बाळा, कारण नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते होऊ शकेल एखाद्या वेळेस. ठीक आहे, लक्षात घ्या, ओनामा करणे, लक्षात घ्या, ओनामा करणे या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. आता याच्या विरुद्ध ओनामा या शब्दाच्या विरुद्धार्थी लक्षात घ्या, समारोप करणे म्हणजे समारोप करणे म्हणजे शेवट करणे आणि ओनामा करणे म्हणजे काय तर सुरुवात करणे. याचं उत्तर सर्वांनाच माहित आहे, भरपूर जणांनी उत्तर दिलं. पर्याय क्रमांक चार हे काय आहे याचं उत्तर आहे. समारोप करणे याचा अर्थ येतो बाळांनो शेवट करणे. काय करणे? शेवट करणे. आणि ओनामा करणे किंवा श्री गणेशा करणे किंवा सुरुवात करणे याचा अर्थ लक्षात घ्या. ओनामा याला दुसरा समानार्थी शब्द श्री गणेशा, श्री गणेशा असं सुद्धा होतं बाळा. काय होतं? श्री गणेशा असं सुद्धा होतं. ओनामा करणे म्हणजे सुरुवात करणे आणि समारोप म्हणजे शेवट करणे. ओके, चला नेक्स्ट पुढचा प्रश्न लक्षात घ्या, खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि बुद्धिमत्ताचा प्रश्न आहे. बघूया कोण सोडवतो तो. एकदम सोपा प्रश्न आहे, पटपट पटपट सोडवा, बुद्धिमत्ताचा प्रश्न आहे. जरा लाईक करा की यार, थोडासा व्हिडिओ नेटमुळे अडकत असेल, नेटचा प्रॉब्लेम नाही या ठिकाणी. ओके, अरे दत्ता तुला यायला सांगितलं होतं, येत ना, काय अडचण नाही तुला म्हणून काय. चला, याचं उत्तर पटदिशी द्या, याचं उत्तर पटदिशी द्या. बघूया कोण सांगतो याचं उत्तर. चला, अतिशय उत्तर लय अवघड आहे हो. अरे बापरे, लय अवघड आहे, एकदम सोपा प्रश्न आहे, अजून कुणाचंही उत्तर आलेलं नाहीये. हा व्हिडिओ थोडा अडकत आहे, काही प्रॉब्लेम नाहीये, परंतु होईल ते क्लिअर. ओके, नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ अडकत आहे, ठीक आहे, पण तो क्लिअर होऊन जाईल थोड्याच वेळात. हम्म ठीक आहे, आता बघूया. आता आवाज आहे का क्लिअर? ठीक आहे, जरा आवाज चेक करा रे. ओके, आवाज क्लिअर आहे का आता? चला, एक मंगळवार हे उत्तर आलेलं आहे. बघूया, मंगळवार हे उत्तर आलेलं आहे. एकदम सोपा प्रश्न आहे, लक्षात घ्या. बघा काय दिलेलं आहे, जर पाच दोन हजार तेवीस ला मोबाईलवर चेक करा बरं. जर पाच फेब्रुवारी दोन हजार तेवीस या दिवशी रविवार असेल तर आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस ला कोणता वार असेल? एकदम सोपा आहे, लक्षात घ्या. अवघड म्हणण्यासारखा काही, याला अवघड म्हणण्यासारखं काही नाही आहे. पाच फेब्रुवारी दोन हजार तेवीस ही तारीख आहे आणि रविवार आहे त्या दिवशी, आणि आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस दिलेला आहे, म्हणजे तेवीस म्हणजे एकाच वर्षातला आहे. लक्षात घ्या बाळांनो, सोडवायचं कसं या ठिकाणी सांगतो. बघा, या ठिकाणी फेब्रुवारी आहे, ठीक आहे. फेब्रुवारी नंतर लक्षात घ्या मार्च येतो, मे नंतर काय आहे जुलै नंतर आहे तो आहे ऑगस्ट. ठीक आहे, बघा कसं सोडवतो, एकदम सोपा प्रश्न आहे, त्याला अवघड म्हणू नका, एकदम सोपा प्रश्न आहे. फेब्रुवारी लक्षात घ्या, दोन दोन हजार तेवीस हा फेब्रुवारी महिना आहे, फेब्रुवारीचा महिना आहे आणि दोन हजार तेवीस हे साधं वर्ष आहे, म्हणून साधं वर्ष असल्यामुळे किती फेब्रुवारी येत नाही, अठ्ठावीस फेब्रुवारी येतो. किती फेब्रुवारी येतो? अठ्ठावीस फेब्रुवारी येतो. आणि याच्यात वार दिलेला आहे आपल्याला, खूप वाटतंय.
खूप व्हिडिओ अडकतोय का? आवाज क्लिअर आहे का बाळांनो तुम्हाला? आवाज क्लिअर आहे का? अडकत अडकत येते सर, काही समजेना. ओके, आवाज येईना का? एकच मिनिट बाळांनो, एका मिनिटात आवाजाचं क्लिअर करतो. आवाज क्लिअर आहे का? ओके, आवाज येतोय का आता? आता चेक करा एकदा आवाज येतोय का म्हणून.
बघा बरं आवाज येत आहे का क्लिअर? ओके चला ठीक आहे, घ्यायचा, चला चालू करायचा. ओके चला एकदा जरा सर्वांनी थंब करा आणि एकदा लाईक करा. थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम काय येतोय की काय कळेना गेलं. ओके ओके यस, आवाज येतोय, ठीक आहे चला. ओके चला बघूया, एक प्रश्न तरी घेऊया एवढा आणि नंतर ना आवाजाचा काय प्रॉब्लेम येतोय का बघूया. ओके लक्षात घ्या, या ठिकाणी आपला जो प्रश्न आहे एकदम सोपा प्रश्न आहे. एकच मिनिट आवाज चेक करतो एकदा. ओके क्लिअर आहे, लक्षात घ्या. आता या ठिकाणी फेब्रुवारी जो महिना आहे तो फेब्रुवारी हा अठ्ठावीसचा असतो, अठ्ठावीसचा महिना असतो, अठ्ठावीसचा असतो आणि त्याच्यामधले लक्षात घ्या पाच फेब्रुवारी हे दिलेले आहेत. मग लक्षात घ्या अठ्ठावीस मधून पाच, पहिले पाच तर गेले. बघा अठ्ठावीस मधून पहिले पाच जाणार आहेत दिवस, कारण का लक्षात घ्या या अठ्ठावीस मधून या अठ्ठावीस मधून पाच दिवस वजा करावे लागतील पहिले, म्हणजे कोणते, एक फेब्रुवारी, दोन फेब्रुवारी, तीन फेब्रुवारी, चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारीचा वार दिलेला आहे म्हणून तो सुद्धा आपल्याला काय करावं, वजा करावा लागेल. म्हणजे फेब्रुवारीचे दिवस आपल्याला तेवीस सापडतात. लक्षात घ्या रे, खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि सोपा प्रश्न आहे, याला अवघड करू नका. बघा किती दिवस सापडतील आपल्याला, याच्यातले तेवीस दिवस सापडतील, बरोबर आहे. मार्च कितीचा असतो सर्वांना माहित आहे, मार्च हा एकतीसचा असतो, एप्रिल तीसचा असतो, मे हा एकतीसचा असतो, तीस हा जून आहे तो म्हणून तीसचा असतो जून, बरोबर आहे. आता जुलै लक्षात घ्या, जुलै कितीचा असतो, जुलै सुद्धा एकतीसचा असतो बाळांनो, ऑगस्ट एकतीसचा असतो, पण आता आपल्याला ऑगस्टचे किती दिवस घ्यायचे आहेत? आठ ऑगस्ट, म्हणजे आठ ऑगस्ट पर्यंतच आपल्याला घ्यायचा आहे. एकदम सोपा प्रश्न आहे. काय केलं मी, महिने लिहिलेत फक्त. या ठिकाणी फेब्रुवारी लिहिला, मार्च लिहिला, एप्रिल, मे, जून आणि जुलै लिहिलेला आहे. आणि हे त्याचे फक्त काय केले बाळांनो, महिन्याचे दिवस लिहिलेले आहेत. इथं फेब्रुवारीमध्ये अठ्ठावीस दिवस असतात, पण पहिले पाच गेलेले आहेत, एकोणतीस पण असतात, पण लीप वर्ष असल्यानंतर. मग लक्षात घ्या, या ठिकाणी सात त्रिक एकवीस, म्हणजे याला जर आपण एकवीस न भागलं तर दोन बाकी राहते, म्हणजे दोन दिवसांना पुढं. एकतीसचा कोड तीन आहे, तीसचा कोड दोन आहे. लक्षात घ्या, एकतीसचा कोड तीन आहे, तीसचा कोड दोन आहे, एकतीसचा कोड तीन आहे आणि ह्या आठचा कोड काही जरी केलं तरी किती येणार आहे बाळांनो, एक येणार आहे. किती येणार आहे? एक कोड येणार आहे. याचा कोड किती येणार आहे? एक कोड येणार आहे. कारण का या आठला सात न भागलं तर एक राहते. आता लक्षात घ्या, रविवार नंतर पुढे किती दिवस जायचं आहे बघा. काटाकाटी पद्धत करा, ज्याला मी पास केला आहे त्यांनी त्याला हे सोपं येईल. बघा, दोन आणि तीन दोन पाच दोन सात कटले. ठीक आहे, या ठिकाणी बघा तीन एक तीन, तीन दोन सहा, सात एक कटले. फक्त किती दिवसांना पुढे जायचं आहे? फक्त आपल्याला दोन दिवसांना पुढे जायचं आहे. रविवार नंतर दोन दिवस पुढे, रविवार, सोमवार आणि मंगळवार. तर आठ ऑगस्टला कोणता वार येईल? तर मंगळवार येईल. कोणता वार येईल? मंगळवार येईल. हे याचं उत्तर आहे. कोणता वार येईल? मंगळवार. पर्याय क्रमांक चार याचं उत्तर आहे. काय उत्तर आहे? पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर आहे. ओके, चला चला बरोबर. नेक्स्ट पुढचा प्रश्न, इच्छित वस्तू देणारी गाय अनेक शब्दाबद्दल एक शब्द निवडा. एकदम सोपा प्रश्न आहे आणि सोपे प्रश्न विचारलेले आहे. एस आर पी गट क्रमांक दहा. चला उत्तर फास्ट मध्ये होत असते. चला, या जगामध्ये चांगल्या माणसाला कधी पण त्रास झाला आहे. आपला महाराष्ट्र हा त्रास सहन करणाऱ्या माणसाचाच आहे. ओके, चला गेला का परत आवाज गेला?
ठीक आहे बाळांनो, आवाजाचा प्रॉब्लेम असल्यामुळं आपण आज लेक्चर घेत नाहीये, उद्या लेक्चर घेऊया. ओके, ठीक आहे, उद्या लेक्चर घेऊया. ठीक आहे, ओके, आजचं लेक्चर हे उद्या घेऊया बाळांनो. आवाज व्यवस्थित येत नाहीये कारण वातावरण एकदम हे आहे. ठीक आहे, चला उद्या घेऊया बाळांनो आजचं लेक्चर. Okay, sorry.